lapandav मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे अपडेट जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला आणि जाणून घेऊया lapandav मालिकेचे पुढील काही येणाऱ्या भागांचे अपडेट. तर आता आपल्याला पाहायला मिळणार आहे सरकारांच्या चालीवर मात करत सरकारांच्या नाकावर टिचून कान्हा वाचवून दाखवणार दाभाडे मावशींचा जीव. आता नेमका कान्हा कसा वाचवणार दाभाडे मावशींचा जीव आणि असं काय घडणार सगळंच जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओमध्ये. तर आता आपण इथे पाहतोय की सरकार ह्या चाळीमध्ये आलेले असतात आणि चाळीकरांना त्या भरपूर पैसे ऑफर करत असतात. पण आता त्यावेळी चाळकरी आणि सखी सगळ्यांचंच एक मत होतं आणि कोणीही सरकारात देऊ करत असलेले पैसे घेत नाही, उलट सगळेजण नकार देतात आणि चाळच त्यांना कशी प्रिय आहे हे सरकारांना अगदी मोठ्या दिमाखात दाखवून देतात आणि सखीसुद्धा सरकारांना चांगली खरी खोटी सुनावते. ज्यानंतर सरकार ह्या खूपच जास्त नाराज असतात आणि मग ते आता घरी आलेले असतात. आता घरात इकडे कुल्फी आणि गौतम काका हे दोघंजण मस्ती करत असतात. म्हणजे खरं तर कुल्फीच मस्ती करत असते. कुल्फी ही गौतम काकाला म्हणत असते, बाबा मला पकडून दाखव आणि माझ्या हातातलं लेटर कसलं आहे हे तू सांगून दाखव, मग तू मागशील ते मी तुला देईन, बघ बाबा तू मला पकडून दाखव. आणि मग गौतम तिच्या मागे मागे कुल्फी थांब कुल्फी थांब करत येत असतो. इतक्यात आता समोरून सरकार येतात आणि आता कुल्फी जाऊन सरकारांना धडकते. कुल्फी सरकारांना धडकल्याबरोबर कुल्फीच्या हातातलं ते लेटर खाली पडतं. तर आता कुल्फी सरकारांना धडकलेली बघून गौतम काका घाबरतो. गौतम काका लगेच जवळ येतो आणि कुल्फीला स्वतःच्या जवळ घेतो आणि म्हणत असतो, ती चुकून धडकली आहे वहिनी तुला. त्याबरोबर सरकार लगेच म्हणतात, अरे हो, मग मी कुठे म्हटलं की तिने मुद्दामून मला धडक दिली म्हणून. कुल्फी बाळा काय गं, काय आहे हे? त्याबरोबर कुल्फी गप्प बसते, ती काहीच बोलत नसते. त्यावर मग सरकार म्हणतात, बघ शिक तुझ्या मुलीकडनं काहीतरी, ती सुद्धा माझ्यासमोर तोंड उघडायला किती घाबरते. पण कुल्फी सांग की काय आहे? कुल्फी काहीच बोलत नाही. मग सरकार स्वतःहूनच आता ते लेटर काय आहे हे उघडून बघतात. तर ते एक सुंदर ग्रीटिंग कार्ड असतं जे कुल्फीने स्वतःच्या हाताने बनवलेलं असतं आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं, हॅपी बर्थडे कान्हा जीजू. आता मग इकडे सरकार म्हणतात, बापरे, हॅपी बर्थडे कान्हा जीजू, त्या कान्हाचा वाढदिवस आहे का? त्याबरोबर कुल्फी म्हणते हो. सरकार म्हणतात, तुला कसं गं माहिती? त्यावर कुल्फी सांगते, मी एकदा विचारलं होतं कान्हा जीजूला, तेव्हा त्याने सांगितलं होतं, माझ्या लक्षात राहिलं होतं. त्यावर सरकार म्हणतात, अरे वा, छान हा छान, मग उद्या तू हे स्वतःच्या हाताने तुझ्या कान्हा जीजूला दे काय. त्यावर कुल्फी होकार देते आणि ते लेटर सरकारांच्या हातातनं घेते आणि ताबडतोब तिकडनं निघून जाते. तर आता इकडे सखी हिला वरती एक बॅग ठेवलेली असते, ती बॅग हवी असते तिला त्यामध्ये सामान ठेवायचं असतं, त्यासाठी सखी ती बॅग काढण्याचा प्रयत्न करायला आता स्टुलावरती चढते. आता ती वरती कपाटावर बॅग असते आणि कान्हाने त्याच्यामध्ये त्याची ओळख लपवून ठेवलेली असते. आता कान्हा वरती येतो आणि बघतो तर काय की सखी आता चढलेली आहे स्टूलवरती आणि ती आता ती बॅग काढण्याचा प्रयत्न करते. कान्हा ताबडतोब सखीला थांबवतो आणि म्हणत असतो, सखी मॅडम अहो काय करताय तुम्ही, उतरा बरं खाली, उतरा उतरा, तुम्हाला काय गरज आहे एवढी कसरत करायची? अहो तुमचा हा एवढा मोठा नवरा आहे ना इथं, तुम्ही तुमच्या नवऱ्याला सांगितलं की कान्हा बाबा मला ती बॅग काढून दे, तर तुमचा लगेच नवरा तुमच्या समोर ती बॅग काढून ठेवेल. त्यावर सखी म्हणते, अरे हो ठेवशील, पण मग मी काढली तर काय झालं? कान्हा म्हणतो, अहो उगाच तुम्हाला लागलं बिगलं, मग तुम्ही बसा खाली, मी तुम्हाला बॅग काढून देतो. आणि कान्हा सखीला उतरवतो आणि स्वतः तिला बॅग काढून द्यायला लागतो. त्याबरोबर आता इकडे काका हा विचार करत राहिलेला असतो की मी काय करू, कसं मी सरकारांचं गुपित सगळ्यांसमोर घेऊन येऊ, काहीही झालं तरी मला कुल्फीचा जीवसुद्धा प्यार आहे आणि मी म्हणून वहिनीला दिलेलं वचनसुद्धा मोडू शकत नाही. वहिनी तिथे आशा लावून बसली असेल की मी काहीही झालं तरी सखीला घेऊन जाईन. तिला तर ह्या सरकारने काय डाव केला हे माहीतच नसेल. बिचारी माझी वहिनी तिथे माझ्या डोळ्यांना आशा लावून बसली असेल, माझ्या वाट्याला डोळे असतील तिचे की कधी एकदाचं मी तिच्या मुलीला घेऊन तिच्याजवळ भेटायला जातोय. पण इथे ह्या नीच कपटी नालायक सरकारने काय डाव रचलाय हे मात्र वहिनीला माहीतच नाहीये. काय करू या विचारांनी आता गौतमचं डोकं भांडावून सोडलेलं असतं. तर दुसरीकडे आता इकडे सखी दुसऱ्या दिवशी जेव्हा पाणी भरायला येते तेव्हा चाळीतली मुलं सखीला म्हणतात, सखी दी आता तू पार्टी देणार ना आम्हाला सगळ्यांना? त्यावर सखी म्हणते, पार्टी नाही म्हणजे पार्टी द्यायला हरकत नाही, देईन मी तुम्हाला हवी आहे तर पार्टी, पण मला कळेल का की अचानक भयानक तुम्हाला माझ्याकडनं नेमकी कसली पार्टी हवी आहे ते? नाही कळालं तर जरा बरं पडलं असतं पार्टी द्यायला म्हणून. त्याबरोबर मुलं म्हणतात, काय गं सखी दी असं काय करतेस, कान्हा दादाचा वाढदिवस आहे ना, मग तो नेहमी म्हणायचा माझी बायको आली की तुम्ही तिच्याकडनं पार्टी घ्या म्हणून, मग आता म्हणून मागतोय आम्ही तुझ्याकडे पार्टी. सखी म्हणते, काय कान्हाचा आज वाढदिवस आहे? त्यावर मुलं म्हणतात, हो तुला माहीत नाही आहे का? त्याबरोबर सखी म्हणते, नाही अरे मला खरंच माहीत नव्हतं. त्याबरोबर मग आता चाळीतल्या काही बायकासुद्धा तिथे येतात आणि विचारतात, काय रे मुलांनो, काय गप्पा चालल्यात तुमच्या सखीबरोबर? त्यावेळी मग आता मुलं लगेचच सांगू लागतात की अगं कान्हा दादाचा आज वाढदिवस आहे आणि सखी वहिनीला ते माहीतच नाही आहे. त्याबरोबर आता त्या बायकासुद्धा म्हणतात, काय आज कान्हाचा वाढदिवस आहे, अरे आम्हाला कोणाला सुद्धा माहीत नव्हतं, काय गं सखी? त्याबरोबर सखी म्हणते, काहीतरी करायला तर हवं मला कान्हासाठी. त्याबरोबर त्या ठिकाणी दाभाडे मावशी येतात आणि दाभाडे मावशी सगळ्यांना सांगतात, कान्हाचा वाढदिवस आज नाही उद्या आहे. त्यावर मग सखी म्हणते, अहो पण मुलं तर म्हणतायत की आज. त्याबरोबर मग आता दाभाडे मावशी म्हणतात, नाही, त्याचा वाढदिवस आज नसतो, उद्या आहे त्याचा वाढदिवस. त्याबरोबर मग सखी म्हणते, चला नशीब, म्हणजे माझ्या हातात अजूनही तयारी करायला एक दिवस शिल्लक आहे. तर मुलांनो, तुम्हाला माझ्याकडनं पार्टी हवी आहे ना कान्हाच्या वाढदिवसाची? डोंट वरी, तुम्हाला हवी आहे ना पार्टी? मी तुम्हाला नक्की कान्हाच्या वाढदिवसानिमित्ताने पार्टी देणार, बस. पण एक गोष्ट, कान्हाचा वाढदिवस आहे ही गोष्ट आपल्याला सगळ्यांना लक्षात आहे, ही गोष्ट कान्हाला कळू द्यायची नाही या, तरच तुम्हाला पार्टी मिळणार. आता तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे ते. त्यावर मुलं सखीला म्हणतात की आम्ही नाही सांगणार कान्हा दादाला. त्यावर सखी म्हणते प्रॉमिस. मुलं सगळी प्रॉमिस करतात. आता पण मात्र सखीला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो, ते म्हणजे कान्हासाठी करायचं तर करायचं काय, कारण तिच्याकडे तर सध्या पैसेही नाही आहेत. मग आता सखी ही गोष्ट दाभाडे मावशींना सांगते. त्यावर दाभाडे मावशी तिला म्हणतात की बायकोने नवऱ्याला वाढदिवसाचं गिफ्ट देण्यासाठी पैशांचीच गरज आहे असं काही नाही, तिचं प्रेमसुद्धा नवऱ्याला मिळालं तरी ते त्याला खूप होतं. तर दुसरीकडे आता सरकारांना सुद्धा ही गोष्ट कळालेली असते की चाळीमध्ये कान्हाच्या वाढदिवसानिमित्त चर्चा रंगलेली होती आणि कान्हाचा उद्या वाढदिवस आहे आणि कान्हाचा वाढदिवस साजरा करायचा आहे असं ठरलं आहे आणि सखी ही कान्हाच्या वाढदिवसासाठी काहीतरी करायचं प्लॅन करते. आता सरकारांना त्यांच्या माणसाकडनं ही खबर मिळता क्षणी सरकार म्हणतात, अच्छा म्हणजे माझ्या त्या खोट्या मुलीला तिच्या त्या नसलेल्या पण असलेल्या नवऱ्याचा वाढदिवस साजरा करायचा आहे, तर वाह, म्हणजे उद्याचाच दिवस हा अगदी उत्तम असेल माझा प्लॅन एक्झिक्यूट करण्यासाठी, बेस्ट. मग आता लगेचच इकडे सरकार या त्यांच्या काही माणसांना फोन करतात आणि त्यांना सांगतात की मी तुम्हाला एका बाईचा फोटो पाठवते, त्या फोटोमध्ये जी बाई आहे त्या बाईचा तुम्हाला उद्या गेम करायचा आहे. त्यावर मग आता लगेचच ते लोक म्हणतात की सरकार तुम्ही फक्त फोटो पाठवा, बाकीचं सगळं काम आमच्यावर सोपवा. त्यावर सरकार म्हणत असतात की फोटो तर मी पाठवतेच, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठल्याही पद्धतीची चूक होता कामा नये. गल्लत झाली तर एक गोष्ट ध्यानात ठेवायची, तुमचा जीव राहणार नाही, समजलं ना? त्यावर सरकारला त्यांची माणसं म्हणत असतात, सरकार तुम्ही बेफिकीर राहा, कुठल्याही पद्धतीची गल्लत, कुठल्याही पद्धतीची चूक आमच्या हातून आम्ही होऊच देणार नाही. सरकार म्हणतात होताही कामा नये, कारण जर तुमच्याकडनं कुठली चूक झाली तर मग माझ्याकडनं सुद्धा तुमचा जीव सांभाळण्यात चूक होईल. आणि मग ते त्यांना दाभाडे मावशींचा फोटो पाठवतात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी कान्हा झोपेतनं उठतो. खोलीत सखी नसते. सखीला शोधत कान्हा बाहेर येतो. त्याबरोबर आता सगळी लोकं मोठ्याने ओरडतात, हॅपी बर्थडे टू you. त्याबरोबर कान्हा खूप खुश होतो. तर सखी हातामध्ये रवा केक घेऊन येते आणि कान्हाला सांगते, कान्हा हॅपी बर्थडे, हा केक मी माझ्या हातांनी तुझ्यासाठी बनवलं. I am sorry, actually मी तर तुला काहीतरी महागडं आणि मोठं गिफ्ट द्यायला हवं होतं, पण माझ्याकडे खरंच पैसे नव्हते आणि म्हणून मी हे केलं.
सॉरी. त्याबरोबर कान्हा म्हणतो, सखी मॅडम, अहो उलट तुम्ही माझ्यासाठी हा इतक्या प्रेमाने केक बनवलात ना, हेच माझ्यासाठी खूप आहे. माझी आई नेहमी म्हणते, म्हणजे म्हणायची, माझी आई नेहमी म्हणायची की माणसाने दिलेल्या गिफ्टपेक्षा माणसाच्या त्या वस्तूजवळ जोडल्या असलेल्या भावना, त्याने त्या गोष्टीमागचं केलेलं प्रेम, हे सगळं बघायचं. आणि तुम्ही हा केक तुमच्या हातांनी मनापासून आवडीने माझ्यासाठी बनवला, तेही तुम्हाला कोणीही न सांगता. त्याबरोबर सखी म्हणते, नाही, रेसिपी दाभाडे मावशींनी सांगितली आहे. कान्हा हसतो आणि म्हणतो, अहो सखी मॅडम, रेसिपी जरी दाभाडे मावशींनी सांगितली असली तरी तुम्हाला माझ्यासाठी काहीतरी करण्याची इच्छा जागृत झाली ना मनात, हे म्हणतोय मी. त्यावर सखी म्हणते, हो ते बाकी खरं बोललास. कान्हा म्हणतो, मग हेच तर तुम्हाला तुमच्या मनातून माझ्यासाठी काही करावं वाटलं आणि तुम्ही केलं, हेच माझ्यासाठी खूप आहे, खूप भारी सरप्राईज आहे हे जगातलं. त्याबरोबर आता चाळीतली मुलं म्हणतात, कान्हा दादा आमच्याकडे सुद्धा काहीतरी आहे. आणि मग आता लगेचच ती सगळी मुलं कान्हाला ग्रीटिंग कार्ड्स देतात. त्यानंतर मग आता इकडे लगेचच दाभाडे मावशी कान्हाला औक्षण करायला पुढे येतात. आता दाभाडे मावशी कान्हाचं औक्षण करतच असतात, इतक्यात सरकारांचा एक माणूस दाभाडे मावशींवर नेम साधतो आणि तो त्यांच्यावर लांबूनच गोळी झाडतो. आता दाभाडे मावशींवर गोळी झाडल्याबरोबर एकच चाळीमध्ये खलबल माजते. सगळी लोकं पळापळ करायला लागतात. कोण होतं, कोण होतं, कोणी केली ही हिंमत हे शोधायला लागतात. तर अर्धी लोकं दाभाडे मावशींना घेऊन दवाखान्यात येतात. आता दवाखान्यात दाभाडे मावशींना आणल्यावर डॉक्टर हे बघतात आणि सांगतात, त्यांचा खूपच ब्लड लॉस झालेला आहे, आपल्याला ताबडतोब त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये घ्यावं लागेल, ऑपरेशन थिएटर तयार करा असं ते सिस्टरला म्हणतात. आणि मग कान्हाला आणि इतर जी लोक असतात सानप वगैरे त्यांना सगळ्यांना सांगतात की तुम्ही लवकरात लवकर काउंटरवरती पैसे जमा करा, म्हणजे आपल्याला पटापट यांची सर्जरी सुरू करता येईल. त्याबरोबर आता एवढे पैसे तर यांच्याकडे कोणाकडेच नसतात. मग आता कान्हा डॉक्टरांना सांगू लागतो की हे बघा डॉक्टर, तुम्ही प्लीज ट्रीटमेंट सुरू करा, आम्ही लवकरात लवकर पैशांची जुळवाजुळव करू आणि पैसे सगळे भरून टाकू. पण आता असं करता येणार नाही असं एक ज्युनियर डॉक्टर सांगतात. कान्हा म्हणतो, मला तुमच्या डीनला भेटायचं आहे, प्लीज बोलवाल त्यांना. त्यावर आता तो ज्युनियर डॉक्टर म्हणतो, सॉरी सर, असं डीनला डायरेक्ट तुम्हाला भेटता नाही येणार. कान्हा म्हणतो, तुम्ही एकदा बोलवा तर तुमच्या डीनला. मग आता सगळेजण काळजीत बसलेले असतात, काय करायचं काय करायचं कोणाला सुचत नसतं. आता ते ज्युनियर डॉक्टर त्यांच्या डीनला बोलवायला गेलेले असतात. तोपर्यंत कान्हा सगळ्यांना समजून सांगतो की हे बघा, कोणीही घाबरू नका, काळजी करू नका, दाभाडे मावशींना काही होणार नाही, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत त्यांच्याबरोबर, आपण सगळे आहोत त्यांच्याबरोबर, हां शांत व्हा. आता सखीला सुद्धा काही सुचत नसतं, सखीजवळ पैसेही नसतात, दागिनेही नसतात. ती विचार करते, मी काय करू, माझ्याकडे काहीच नाही आहे, मी दाभाडे मावशींचा जीव कसा वाचवू.
मला काहीतरी करायला हवं. माझ्याजवळ एवढी प्रॉपर्टी आहे, एवढा पैसा आहे, मी कामत ग्रुप ऑफ इंडस्ट्रीची एकुलती एक वारस आहे, पण मी आज माझ्या माणसांसाठी काहीच नाही करू शकत आहे. काय उपयोग माझ्या या संपत्तीचा, काय उपयोग माझ्या या पैशाचा, काय उपयोग या पावरचा? नाही, काहीही झालं तरी मला आता काहीही करून पैसा आणायलाच हवा. मी कशी मदत मिळवू, कोणाची मदत मिळवू? मग तिच्या लक्षात येतं सरकार. मग सखी धावत पळत कशीबशी आता बंगल्यावर पोहोचते आणि आता ती मोठमोठ्याने सरकारांना हाका मारते. सरकार बंगल्याबाहेर येतात आणि काय गं तू इथे कशी असं विचारतात. त्यावर सखी त्यांच्यासमोर गुडघ्यावर बसून हात जोडत म्हणते, आई मला पैशांची गरज आहे. त्यावर सरकार म्हणतात, आई? त्यावर मग सखी म्हणते, सरकार म्हणते हवं तर, पण मला पैसे द्या. दाभाडे मावशींवर कोणीतरी अचानक हल्ला केलाय आणि मला त्यांना वाचवायचं आहे, त्यासाठी मला पैशांची खूप गरज आहे. सरकार म्हणतात, ठीक आहे, मी देते तुला पैसे, हवे तितके पैसे देते, फक्त आधी प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या कर आणि पैसे घेऊन जा. सखी आता ते पेपर्स सह्या करण्यासाठी हातात घेते. तोपर्यंत इकडे कान्हाला भेटायला डीन आलेले असतात आणि मग आता डीन कान्हाला बघून म्हणतात, कबीर, कबीर तू इथे आणि ते सुद्धा या लोकांबरोबर, कोण आहेत ही लोकं? त्याबरोबर मग कान्हा डॉक्टरांना म्हणतो, डॉक्टर आपण जरा बाजूला जाऊन बोलूयात का? आणि मग तो डॉक्टरांच्या हाताला पकडून त्यांना बाजूला घेऊन येतो आणि सांगत असतो, या सर्व लोकांसाठी मी कबीर देवदत्त किर्लोस्कर नाही तर कान्हा महाडिक आहे. आणि राहता राहिला प्रश्न दाभाडे मावशींच्या ट्रीटमेंटच्या पैशांचा, तर हे बघा डॉक्टर, ट्रीटमेंट करायला तुम्ही सुरुवात करा. तुम्हाला माहिती आहे मी पैसे बुडवणाऱ्यातला नाही आहे. मी मागच्या हाताने तुमचे सगळे पैसे देईन, पण माझं नाव कुठेही येता कामा नये. तुम्ही यांना सांगा की एखाद्या ट्रस्टने दाभाडे मावशींकरता मदत केली आणि म्हणून तुम्ही दाभाडे मावशींचं ऑपरेशन केलं. पैशांच्या विचारापोटी तुम्ही दाभाडे मावशींची ट्रीटमेंट थांबवू नका. काहीही झालं तरी त्या वाचल्याच पाहिजे. काहीही करा डॉक्टर. त्यावर डॉक्टर सांगतात, ठीक आहे, मी लगेच ट्रीटमेंट सुरू करतो आणि या सगळ्या लोकांना सांगतो की आपल्याला एका ट्रस्टची मदत मिळाली आणि म्हणून तुमच्या मावशींचा इलाज झाला. त्यावर कान्हा म्हणतो, टू गुड. त्याबरोबर मग आता डॉक्टर हे लगेचच सिस्टर्सना सांगतात, ओटी तयार करायला घ्या, ऑपरेशन थिएटरमध्ये त्या पेशंटना हलवा ताबडतोब. आणि मग आता लगेचच इकडे एक काका, सानप काका विचारतात की अहो डॉक्टर, पण आम्ही अजून पैसे भरलेले नाही आहेत. मग त्यावर डॉक्टर सांगतात, आपल्याकडे बऱ्याच अशा ट्रस्ट आहेत ज्या गरीब गरजू लोकांची मदत करतात, ज्यांना खरोखर पैशांची अडचण आहे अशा लोकांची, आणि त्याचपैकी एका ट्रस्टने तुम्हाला मदत केलेली आहे आणि त्यांनीच तुमचे पैसे भरलेले आहेत, त्यामुळे आम्ही लगेचच ट्रीटमेंटला सुरुवात करतोय. त्याबरोबर हे ऐकून सगळ्यांनाच आनंद होतो, सगळेच देवाचे आभार मानू लागतात. त्याबरोबर इकडे सरकार सखीला म्हणत असतात, सखी कसला विचार करतेस, आता तुझ्यासाठी महत्त्वाचं काय आहे? ही प्रॉपर्टी, ही संपत्ती, हा पैसा, हे सगळं की दाभाडे मावशींचा जीव तुझ्या?
आई मानतेस ना त्यांनासुद्धा तू, मग आता त्यांचा जीव वाचवण्यासाठी तू तुझ्या सह्या नाही करू शकत? त्यावर सखी म्हणते, ठीक आहे, सह्याच हव्यात ना तुम्हाला, मी देते करून सह्या. आणि मग सखी सह्या करण्यासाठी आता ते पेपर्स हातामध्ये घेते. आता सखी त्या पेपर्सवर सह्या करण्यासाठी जेव्हा पेपर्स उघडते तेव्हा तिला सतत तिचे बाबा आठवत असतात. तर इकडे कान्हाच्या लक्षात येतं की बराच वेळ झाला सखी इथे आसपास कुठेही दिसत नाही आहे. कान्हाच्या लक्षात येतं कदाचित पैसे मिळवण्याची धडपड करण्यासाठी सखी कुठेतरी गेली असेल. मग कान्हा लगेचच जानूला म्हणतो, जानू एक काम कर, सखीला फोन कर आणि तिला सांग आपल्याला पैसे मिळालेले आहेत, पैशांची जुळवाजुळव झाली आहे, तू ताबडतोब हॉस्पिटलला निघून ये. तीसुद्धा पैशांची जुळवणी करण्यासाठी कुठे कुठे वनवन भटकत असेल. त्याबरोबर जानू लगेचच म्हणते, हो मी लगेच फोन करते कान्हा सखीला. आणि मग ती सखीला फोन करते. सखी फोन उचलते तर जानू सखीला सांगत असते, सखे अगं तू लवकर हॉस्पिटलमध्ये पोच, अगं आपल्या दाभाडे मावशींच्या इलाजाचे पैसे गोळा झाले. सखी म्हणते काय? त्यावर ती सांगते, अगं हो, म्हणजे ह्या हॉस्पिटलमध्ये ना काही ट्रस्ट आहेत ज्या लोकांना, गरजू लोकांना, सामान्य लोकांना मदत करतात आणि त्याच ट्रस्टपैकी एका ट्रस्टने आपल्या दाभाडे मावशींच्या ट्रीटमेंटकरता आपली मदत केली, त्यामुळं तू आत्ता लवकरात लवकर कुठल्या पण परिस्थितीत हॉस्पिटलमध्ये पोच, असशील तशी. त्यावर लगेचच सखी अश्रू पुसते आणि देवच पावला असं म्हणते व उठून उभी राहते. आता सरकार म्हणतात, काय झालं सखी, सह्या करतीयस ना? त्यावर सखी म्हणते, गरज नाही आहे सरकार, कारण काय आहे ना, ज्या माणसाचं मन साफ असतं ना त्याला कुठल्याही अडचणीत कधीच देव सापडू देत नाही आणि देवाने माझं गाराणं ऐकलं. त्यावर सरकार म्हणतात, स्पष्ट बोल. त्यावर सखी सांगते, दाभाडे मावशींच्या ट्रीटमेंटकरता आम्हाला मदत मिळाली आहे. आणि मग सखी तिकडनं निघून जाते. आता हे ऐकून सरकारांना खूप मोठा धक्का बसतो. सरकार म्हणतात, हे कसं शक्य आहे, पैसे मिळाले कुठून? मी सगळीकडून व्यवस्थित बंदोबस्त करून ठेवला होता की यांना मदत मिळायला नको. हे सगळं कोणी केलं? कोण माझ्या प्रत्येक प्लॅनची अशी वाट लावतंय ते मला लवकरात लवकर शोधायलाच हवं असं सरकार ठरवतात. सरकार पूर्णपणे बेचैन होऊन गेलेले असतात, पण त्यांच्या मनात ध्यानात कान्हा हे नाव आलेलंही नसतं. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता कोण आहे नक्की कबीर किर्लोस्कर, काय आहे याची खरी कथा, हे सगळंच जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलबरोबर शेवटपर्यंत नक्की जोडलेले राहा. चला तर मग आजच्या पुरते इथेच थांबूया. टाटा, बाय बाय, धन्यवाद, take care all of you. Lapandav मालिका तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.